श्री स्वामी समर्थ सगळ्यांना Dhanashree Shinde official या चॅनलवर आपले स्वागत आहे. आम्ही आलेलो आहे पंचवटी नाशिकमध्ये. तर इथे थंड पाण्याचे माठ मिळतात आणि वेगवेगळे नक्षीकाम केलेले हे माठ आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, तर खूप सुंदर असे आहेत. मावशीन त्या पुढे चाललेल्या आहेत. तर आम्ही आलेलो आहे गंगेवरती. तर मावशी आणि त्या हातपाय धुत आहेत. गंगा गोदावरी मातेचं दर्शन घेणार आहेत सगळेजण. आणि बघा, ही पंचवटीची गंगा गोदावरी माता आहे. इथे सगळे मुलं आंघोळ करताय आणि इथं हे तीर्थाचं ठिकाण आहे. तर गंगेवरती खूप लांबून लांबून भक्त येत असतात. कोणी आंघोळ करतं तर कोणी हातपाय वगैरे धुत असतं. आणि आता पिलूची मम्मी आणि अमृता ह्या पण हातपाय धुवून दर्शन घेत आहेत. आता मी पण दर्शन घेत आहे गंगा गोदावरी मातेचं. आणि हातपाय धुवून झाल्यानंतर आम्हाला जायचं आहे हळदी कुंकाच्या बाजारासाठी. तर हा आहे पंचवटीमधील दुतोंड्या मारुती. तर हा ह्याच्या तोंडापर्यंत पाणी येत असतं पावसाळ्यामध्ये, तर हा पूर्ण बुजून जातो. तर मार्केटमध्ये चिंचासुद्धा आलेल्या आहेत विकायला. तर आम्ही आलो आहोत सांडव्यावरचे देवीचं दर्शन घेण्यासाठी, कारण की हळदी कुंकाचा बाजार करायचा असेल लग्नाचा तर सांडव्यावरच्या देवीचं दर्शन घ्यायचं असतं आधी आणि नंतरच हळदी कुंकाच्या बाजाराला सुरुवात करायची असती. तर इथं आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलेले आहे आणि ही सुंदर अशी देवी आहे सांडव्यावरची. तर मी पण दर्शन घेतलेलं आहे. तर लावा ना सगळ्यांना मस्तपैकी. नाही लावायचं. ए जा ना पटकन, ए जा अमृता, अमृता लावा. ए
हा, यांना यांना लावा, चांगलं लावा जरा.
काय जास्त खेळायचंय? वहिनी बाई रंगले पाहिजे. ओके. पिलूच्या मम्मीने इथे ना नाव घेतलेलं आहे आणि ती टोपली उचललेली आहे आणि ती टोपली उचलून त्या काकांकडे देत आहेत आणि त्यांनी आता ते खाली ठेवलेलं आहे. खाली ठेवल्यानंतर त्यांनी फक्त ते काका म्हणे की टोपलीच द्या. त्याच्यानंतर त्यांनी गणपती बाप्पाचा फोटो दिलेला आहे. तर आम्ही सगळे मिळून आहे ना गणपती बाप्पाची पूजा करणार आहेत आणि खूप काही वस्तू घ्यायच्या आहेत अजून नवरदेवासाठी, रासपूजनासाठी. तर नाशिकची अशी वेगळी परंपरा आहे की हळदी कुंकाचा बाजार करायला आल्यानंतर असं कुंकू खेळावं लागतं.
हळदी कुंकाचा बाजार असतो आपला, नवरी नवरदेवचा बाजार, हळदीचा कुंकाचा, मातनी चूल, दोरागुंडी, काकण, चिकसा, हळदीचे हार, बेळमातनी, मंडोळ्या, बाशिंग, हे सगळं आपण नवरी नवरदेवचा बाजार असतो. रुखाचं सामान असतो, रुखाताचं, मंडोळ्या, आपले लाडू, सप्तपदी, बैलगाडी, हे पूर्ण सामान असतं. चूल असते, चूल, हे पूर्ण नवरी नवरदेवचा बाजार असतो आपला. नेहमी आपलं दुकान चालू असतो, नेहमी आपल्या गंगावर बाजार पूर्ण भेटतो आपल्याला.
म्हणजे कायमचं दुकान असतं?
कायमचे दुकान असतो आपलं, कायम.
तर मावशी, आपण काय काय घेतलेलं आहे आणि काय काय राहिलेलं आहे?
अजून अजून हे बघ, आपली चूल घ्यायची बाकी आहे, बेळमातनी बाकी आहे, अजून मंडोळ्या बाकी आहे.
अजून टिकली.
टिकली ना, कळस तांब्याचं नारळ बाकी आहे आपलं अजून.
कारण की तुमच्या दोघींवर जबाबदारी आहे.
हो, मावशीला विचारावं लागेल ना अजून काय काय घेतलं काय नाही. का हो, काय घेतलं ते? हे पण घ्यायचं आहे का आपल्याला शिदोरीच्या? शिदोरीसाठी ते नाही ना, नंतरला. बरोबर. आता कळस तांब्याचं नारळ घ्यावं लागणार आहे आपल्याला एक.
ओट्या घ्या ना.
हा, ओटी घ्यावा लागेल, देवाचं बाशिंग घ्यावं लागेल, घरातल्या देवांचं.
ओट्या नाही घेतल्या. ते नवरीचं मांडवाचं हळदीची ओटी ते नाही भरत लग्न झाल्यावर. मग तीन ओट्या भर.
तीन ओट्या भरल्या.
मग तीन ओट्या घेतल्या होत्या मी, पाच पाच वाटी.
म्हणजे कधी भरायची असते? वर्ष काय घेते, काय घेते म्हटलं? पोरांना काही घेते असं? बाजार अजून सर्व काही बाकी असेल. सर्व घ्या आठवणीने. खोबरं घ्यावं लागेल ना, खोबऱ्याच्या वाट्या पण घ्यावं लागतील म्हणा. का हो, बारीक खोबऱ्याच्या वाट्या ठेवून घ्या बरं का जास्त. खोबऱ्याच्या वाट्या घ्या म्हणा जरा जास्तच म्हणा, बारीकवाली. अजून चूल घ्यायची बाकी बरं का आपली वाली. अजून चूल आहे, बेळमातनी घ्यायची आहे, हळदी कुंकवाचा बाजार करायचा आहे, अजून मंडोळे घ्यावा लागणार आहे, कळस तांब्याचं नारळ घ्यावा लागेल, सुपारे लागतील. हे घेतलं, सूप घेतलं, लक्ष्मी घेतली आणि पाटी घेतली एक.
नवरी उठते माप ओलांडायला. हा.
लग्न लावून जेव्हा नवरी घरी येते ना, तेव्हा माप ओलांडावं.
तेव्हा माप ओलांडावं लागतं.
ते नवरदेवची आत्या घेते आमच्याकडे नाशिकमध्ये नवरदेवच्या मंडोळ्या, नवरदेवची आत्या.
आत्याचा मान असतो, आत्या घेते. हो, आत्या, आत्या नवरदेवची आत्या घेते.
हा,
नवरी असो किंवा नवरदेव असो, त्यांच्या आत्याचा मान असतो मंडोळी घेण्यासाठी.
त्यांची आत्याचा मान राहतो.
नाही नाही.
नाही, त्यांच्या पैशांचं राहतं ते.
हम्म. आत्या घेते, हा आत्या घेते.
तेच ना. कुंकू 1.25 पावशेर, हळद 1.25 किलो हळद, 1.25 किलो खोबरं, असं.
1.25 किलो. हा हा. हम्म.
लाल कपडा
नाही नाही नाही, आहे आहे, सर्व घेतोय, आठवणीने घेतोय.
सर्व घेतोय. चूल
हो, येऊ येऊ, मग यावंच लागणार आहे आम्हाला.
परत येऊन जाऊ रिक्षा करून.
हो, मावशीच आहे आम्ही. मग येणार येणार, नक्की येणार.
नवरदेवच्या मावशी आम्ही.
हो ना, लाल आवाज लागणार ना ग मग आता बाजारच केला आता आपण.
लाल लाल घेतलं का हो? लाल घ्या. छान आहे.
हे नवरदेवाच्या हातात,
नवरदेवच्या हातात हातात धरायचं.
नवरदेव हातातच पकडतस, आमच्याकडे नाही पकडत बरं का. नाही नाही.
नाही, इकडे इकडं पकडतो, नाशिक मध्येच पकडतो, आपल्या चाळीसगाव मध्ये.
हम्म हम्म. हा ना, नाही आमच्याकडे हातात नाही घेते बरं का गं. हा, ते शिदोरीसाठी असतं ते, फळांसाठी.
हे फळांसाठी टोपल्या असतात त्या.
हम्म हम्म.
ते चालू केलेलं आहे का त्यांनी? <laughs> चालू आहे का ते?
हम्म हम्म. आहे आहे, चालू आहे ना. ते तुळशीचं सुद्धा लागतं बरं का गं, तुळस पण लागतंय.
तुळस तुळस वृंदावन पण, तुळस वृंदावन.
हा, तुळशीचं.
टिकली पाहिजे नवरदेवाला टिकली.
टिकली.
टिकलीची पसंती बघा बघा तुम्ही कशी पाहिजे. बघते ना टिकली तू.
सुतारा पाहिजे का सुतारा? लागतं ना नवरदेवाला.
नवरदेवसाठी टिकली घेतोय ना?
तांदूळवाले छान आहे.
छान आहे. कशी डिझाईन घ्यायची? लांब मध्ये घ्यायची का?
हा, लांबच लागेल.
लांबच ना. हम्म हम्म.
त्याचा चेहरा आहे बघ.
हम्म हम्म.
ते पण छान.
तिच्याहून काय म्हणते? हा, एक ती घे आणि एक ही घे. हम्म.
सेम आहे, सेम होते.
हम्म. या दोन ठेवा. हे बघा, या दोन टिकलीचे डब्बे घेतले.
कोणती घेता बघा.
ही टिकलीचे डब्बे घेतलेले, या दोन घेतले. हा, पण घ्यावा लागणार आहे बघ. नाही नाही, ते ना अगं मांडव टाकला की मग मांडवमध्ये ठेवा लागतं बेळमात नाही, आणि चूल एका ठिकाणी ठेवा लागते, त्याची पूजा करावी लागते.
तिथंच घेतली होती ना, गेली होती ना, गेली होती माझी बरोबर, फक्त माठ
हो हो, मांडव टाकल्यानंतर.
हा, मी एवढीच घेतलेली.
हम्म हम्म.
हा,
वगैरे लावत नाही आम्ही, जातो पण मग असं आमच्याकडे ते खापर पण घेतात पुरणपोळीचं, आणि चूल मोठे मोठे असतात आमच्याकडे चुली.
पुरणपोळीचं खापर घेत. मग डोक्यावर आणता बरं का, पाटावर माझ्या माहेरी.
हा हो, चूल असती, खापर असती, तुळस असती. इकडची पद्धत वेगळी असते, आमच्या तिकडची पद्धत वेगळी आहे बा काही.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाते वाकून, जिबावरावांचं नाव घेते, तुमचं सर्वांचा मान राखून.
द्या ते.
अगं मलाच नाव नाही येत, मी सांगते काय.
थांबा.
आणि उखाणा टाकते आणि मी.
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, चेतनरावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
हो, झालं झालं आपला बाजारात. हो, नाही ना, बिल द्यायचंय ना ग बाई अजून. हा, बिल पाहायचंय ना अजून. हळदी कुंकाचा बाजार नवरदेवाच्या मावशीकडनं असतं. हा,
मग गाडी करून गेलो होतो.
घेतोय बिल, बघते मग मीच देते बिल आता. हो हो,
आम्ही सगळे गेलो होतो.
घेतलेलं आहे ना. हा, आम्ही दोघी मावशी बिल भरतोय ना.
कोणती मावशी बिल भरते?
नवरी नवरी पण होती ना. आता नक्की फटके खाणार माझ्या हातात.
तर आता आमचा बाजार घेऊन झालेला आहे.
हा ना, राणी मला केव्हाच म्हणते आपलं राहिलं की मावशी असं.
बरं मावशी, झाला का बाजार आपला कुंकाचा?
हो, झालं झालं बाई, सर्व घेतलं.
चला मग आता कुठे जायचंय?
आता आरकेवर जायचंय, आता आपल्याला ज्यूस प्यायचंय थोडस.
चला मग,
आपण एक काही करू, नाशिक रोडला करू थोडीफार, जाऊ तसं.
आपल्याला काय खरेदी करायचंय? मावशी करून देणार आहे का आपल्याला?
मग मावशी घेऊन देणार आहेत ना ग आता.
मला काय काय घेऊन देणार आहे मला पहिलं सांगा.
तुला आता अननसाचा ज्यूस.
ओके चला.
पावडा नसतं खायचा, ते तेलकट असतं.
असं का?
तब्येत सांभाळायची, आपल्याला लग्न करायचंय.
अजून पण मला वडापावच खायचा आहे.
तुम्ही नवरदेवाचे भावज आहेत ना,
ओके,
तब्येत सांभाळली पाहिजे ना तुम्ही.
हो हो.
खायचं नाही.
तर हे आहे पंचवटीमधील हळदी कुंकवाचं मार्केट आहे हे. तर आता आम्ही चाललेलो आहे आरकेवर, तर आम्हाला ज्यूस पण प्यायचा आहे.
आता
आता आम्ही सगळे आहेत ना बाजार करून वरती आलेलो आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे आरकेला. तर ही सगळी पंचवटी आहे.
राणी जास्त आता आपल्याला खरेदीला जायचंय.
पैसे तुमच्याकडेच आहेत ना दिलेले?
वर्षा म्हटली की राणी ताईने खूप कॅश आणलेली आहे म्हणे, आपण चला म्हणे आता खरेदीला जाऊ म्हणे.
नाही नाही, मावशींकडे आहे ना.
मावशीकडे आहे का?
नाही, मावशी काय बोलल्या माहितीये का?
हा,
मावशी बोलल्या की मी पवार मावशींकडे खूप पैसे दिलेले आहेत.
अच्छा अच्छा, ओके ओके, चला मग कोणाला काय घ्यायचंय घेऊन टाकू चला.
हो हो, पाती चालतंय.
आणि आहेर घ्यायचंय का तुला काही नवरदेवला? भांडीची दुकान आहे तिथं.
तुम्ही सांगा काय घेऊ मग मी घेते.
वर्षा राणी काही आहेर घ्यायची का तुम्हाला? हे बघ इथं स्टीलचे कुकर वगैरे रॅक
मान्य खूप भारी का ग हर्षदाला?
नाही बघा, इथं पण दुकान आहे बघा.
जर
इथं तांब्याच्या पण वस्तू आहेत बघा.
हा ना,
तांब्याच्या इथं पत्रवाळे, चौरंग पाट पण आहेत बघा या साईडला.
जेवायला कामात येईल आपल्याला.
मोठे मोठे पातेले, हांडे
भांडी घासायची गरजच नाही मग.
बरं का ग, हांडे पातेले छान आहे बघ.
आ हो ना,
पंचपात्री आहे बघ. पण या बरं का, खूप छान वस्तू असतात बघ इथं. समय आहे पितळाचे बघा, किती मोठे आहे बघा. छान छान आहे. मिळतं बघ देवाच्या कपड्यांपासून पीस वगैरे सर्व इथं पण.
हो ना. तुम्ही इकडनंच नेता ना सगळं?
हो हो, इथं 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 देवाचा कपडा आहे का?
एक मिनिट.
छान आहे इथे. चंद्रकोर साडी आहे, नऊवारी आहे, सहावारी आहे, परकर आहे, शॉल आहे, सर्व आहे इथं, सर्व काही मिळतं.
ते काळे भांडे आपल्या लिंक रोडला पण आहे ना?
हो, काळे भांडे बरोबर, अंबडच्या साईडला.
हा इथं म्हणजे मी इकडे आलेली आहे, पण मग असं काही खरेदी करण्यासाठी नाही बुवा, असं इकडनं पंचवटी जात असताना.
हो ना, हेच हेच असं फिरण्यासाठी. हो हो, फिरण्यासाठी आलेले.
हम्म. आता कसं आपण बाजारला आलो ना कुंखाच्या,
हो. हम्म हम्म. छान आहे, हेच दुकान आहे अगं तिकडं पण हेच नाव आहे त्यांच्यावर. पिशवी कितीला घेतली मावशी? 100ला छान मिळाली. वर्षा काही घेते का बाई? वर्षा म्हणाल नाही तर मला काही घेऊन नाही दिलं मावशीने.
मला तरी कुठे काय दिलंय?
हा राणी तुला पण घेऊ, चला पुढे चला, दिसले की सांगा, घेऊ आपण काहीतरी.
ते मला फरशी पुसायचं तेवढं देऊन घेऊन द्या,
वायपर बरं, चालेल चालेल, घेऊ ना. हे काय इथं आहे ना ग, पण हे माग असतील ते वेगळे.
मग जास्त स्वस्त कुठे भेटेल
अगं आपल्याला घरी येतात ते परवडतात.
ऑनलाईन?
घरचे नाही का घरी विकायला येतात ते छान असतात.
आपला कपडा घ्यायचा आणि त्याने फरक छान
नाही ग कपडे नाही.
मावशी काय घेतलं?
अगं ते काय म्हणतात त्याला, खरबूज घेतलं, 30ला 2 आहे. अगं खूप गोड असतं ते, छान लागतं.
30ला 2 आहे का? हा का?
30ला 2 आहे. असं त्या दिवशी विचारलं होतं मी एवढे
लुडोचे दोघांना सेम घेतलं ना.
पिलू, धनश्री दीदीला घे ना काहीतरी.
240 ना?
200.
ए धनश्री दीदीला घे काहीतरी. घेतोय का?
तेच खेळू सांग, तेच आम्ही खेळणार आहे सांग.
तेच म्हणा, दोघं मिळून खेळणार आहे.
हम्म? धनश्री दीदीला देशील ना? नाही तर मग मी दुसरं घेईल काहीतरी तिच्यासाठी.
साठी घ्यायचे का हरकडे?
चला ना घेऊ.
मग अगं गुढीला लावायला लागतं नाही.
तो
हे बघ समर्थ ज्यूस सेंटर. आता मावशी आपल्याला ज्यूस पाजणार आहे बाई. एक एक ग्लास ज्यूस पिऊन घ्यायचा आता. पैसे देता येईल मावशी.
हा करा तुम्ही.
छान आहे राणी, छान क्लिप आहे मस्त. घ्या तुम्ही पण. परत लावला का मग? व्हिडिओ काढते का? चला आता घरी चला. आता नाही वेळ करायचा, आता चालू आहे.
पार्सल 55ला आहे. इथं घेतला तर 50ला, पार्सल घेतला तर 55. एक गुढी लावायसाठी काठी लागते.
किती छान आहे बघा ना ती. कितीला आहे ती दादा? 120ला आहे का?
हीच लागते ना त्यालाच, मग आपली साडी वगैरे लावा लागते त्याला. मग हारकड्याचे.
मावशी, हा कोणता पॉइंट आहे?
हा स्तंभ आहे, अशोक स्तंभ.
म्हणजे ह्याला तारखे म्हणतात ना?
RK RK.
हा का?
युट्यूबर आहे ती.
मावशी, मग कसा झाला बाजार तुमचा?
खूप छान झाला अगं, पण पिशवी कोणी घेतली नाही बरं आणि मीच घेतली इथून तिथनं.
हो का?
एवढे याला पिशवी माझ्याच हातात होती.
हा, किती खेळलो? मी पण खेळी ना. मावशी, ओ मावशी, त्या पुडीत काय आहे सांगा मला पहिलं.
अय.
मग संध्याकाळी मला देतान का भाजी? बरं बरं. मग आता जाताय का घरी? का हो पवार मावशी, जाताय का घरी? Bye bye.
अगं बाय.
चला मावशी.
बाय.